नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
महसूलच्या पथकावर वाळू माफियांचा जीवघेणा हल्ला, तलाठी गंभीर जखमी, पथकातील इतर कर्मचाऱ्यांनी पळ काढला. नांदेडच्या गोदावरी नदीपात्रातून चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांनी वसमतच्या महसूल पथकावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. या हल्ल्यात वसमत येथील तलाठी नागनाथ राऊत हे गंभीर जखमी झाले असून इतर पथकातील कर्मचाऱ्यांनी जीवाच्या भीतीने घटनास्थळावरून पळ काढला. तर जखमी राऊत यांना तातडीने वसमत शहरातील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. नांदेड येथील गोदावरी पात्रातील वाळू अवैधरित्या वाहतूक अलीकडच्या काळात वाढली आहे. वाळूच्या अवैध व्यवसायात अनेक प्रतिष्ठित नागरिक गुंतले आहेत. रात्रीमधून लाखोची कमाई होत असल्याने या धंद्यात अनेकांनी आपला पाय रोवला आहे. या अवैध वाळू वाहतुकीवर अंकुश लावण्यासाठी तहसीलदार शारदा दळवी यांनी पथकाची नियुक्ती केली आहे. याच पथकाने रात्रीच्या सुमारास विशाल ढाबा ते निळा रोडवर वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करण्याचा प्रयत्न करत असताना अज्ञात वाळू माफियांनी या पथकावर हल्ला करून पळ काढला. या हल्ल्याचा महसूल कर्मचारी संघटनेकडून निषेध व्यक्त केला जात असून संबंधित वाळू माफियांवर कारवाईची मागणी केली जात आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.